तर एक धक्कादायक बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्यामध्ये कॉलेज कर्मचाऱ्यांनी एका महिलेसोबत गैरवर्तन केलेलं आहे. या महिलेला पत्र हवं होतं, मात्र हे पत्र देत असताना हे गैरवर्तन झालेलं आहे. बुलढाण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. महिलेला अपमानित करून कॉलेजच्या बाहेर सुद्धा काढलेलं आहे. सोबतच या महिलेसोबत गैरवर्तन केलेलं आहे. बुलढाण्यामध्ये एक महिला नॅशनल महिला कॉलेजमधील हा धक्कादायक प्रकार आहे. महिला मेडिकल बिलासाठी पत्र हवं होतं म्हणून कॉलेजमध्ये गेली होती, मात्र या महिलेसोबत गैरवर्तन झालंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रफुल्ल, हा नेमका प्रकार काय घडलेला आहे आणि त्यानंतर आता काही कारवाई केली आहे का?
जगदीश, संपूर्ण प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. ही महिला याच नॅशनल एज्युकेशन सोसायटीच्या मोहता महिला महाविद्यालयामध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत होती. गेल्या काही काळापूर्वी तिची सेवानिवृत्ती झाली आणि सेवानिवृत्तीनंतर सेवेत असताना काही मेडिक्लेम जे आहे त्या महिलेने केले होते आणि त्या मेडिक्लेमसाठी काही कागदपत्रांची या महाविद्यालयाकडून आवश्यकता होती. ही महिला जेव्हा या जयेश लोढा या नामक या कर्मचाऱ्याकडे ते कागदपत्र मागायला गेली होती, या महिलेची मुलगी जेव्हा गेली होती तर तेव्हा त्यांनी तब्बल 25,000 रुपयाच्या रकमेची मागणी केली. त्याशिवाय या महिलेच्या मुलीसोबत असा अपमानजनक वर्तणूक देखील केली होती. काहीही करून हा कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय कागदपत्र देत नसल्यानं थेट या महिलेने Shivsena शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडे धाव घेतली आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते या महाविद्यालयात धडकले आणि धडकल्यानंतर त्याला जाब विचारतात या जयेश लोढा या नामक कर्मचाऱ्याने आपली चूक झाल्याचं मान्य केलं, या शिवसैनिकांची माफी देखील मागितली. मात्र संतप्त शिवसैनिकांनी या लाचखोर या कर्मचाऱ्याला बेदम अशी मारहाण केली. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो कशी मारहाण जी आहे शिवसैनिकांकडून केली जाते. एकंदरीतच महिला कर्मचारी आहे, सेवानिवृत्त झाली आणि त्यानंतर स्वतःच्याच मेडिक्लेमसाठी लागत असलेली कागदपत्रांची अडवणूक केल्या जात असल्या कारणानंच ही मारहाण या ठिकाणी केल्या गेल्याचं समोर आलेलं आहे. अद्यापही मारहाण करणाऱ्यांकडून, महिलेकडून किंवा मग ज्याला मारहाण झाली त्या जयेश लोढाकडून देखील कुठल्याच प्रकारची तक्रार जी आहे पोलिसात दाखल करण्यात आली नाही. मात्र यामुळे जगदीश एक प्रश्न सातत्यानं उपस्थित होतो की अशा पद्धतीनं लाचखोरी जी आहे ते शासकीय कार्यालय ठीक होते तिथपर्यंत मोठ्या प्रमाणावर लाचखोरी आहे हे जगजाहीर होतं. मात्र आता चक्क महाविद्यालयामध्ये जिथं आपण शिक्षणाचं मंदिर मानतो, जिथं विद्यार्थी घडवले जातात, त्या ठिकाणी अशा पद्धतीनं जर का लाचखोरी सुरू असेल तर याला काय म्हणावं असा प्रश्न उपस्थित करत होता.
जी
अर्थातच महिलेच्या तक्रारीवरून या कर्मचाऱ्यावर किंवा कर्मचाऱ्याच्या तक्रारीवरून शिवसैनिकांवर काही कारवाई केली जाते का ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश,
जी मात्र प्रफुल्ल, कॉलेजकडून हे पत्र देण्यासाठी इतका विरोध का होत होता? लाचखोरी हे एकमेव कारण होतं की आणखी काही त्यामागे कारणं होती?
जगदीश, मुळात महिलेने केलेल्या शिवसैनिकांच्या तक्रारीमध्ये हेच नमूद केलेलं आहे की या महिलेचे मेडिक्लेमची काही कागदपत्रे जी आहे ते महाविद्यालयाकडून अडवून ठेवली जात आहे. ते कागदपत्र जर का तिला मिळाली तर ते पुढे आपला मेडिक्लेम जो आहे तो दाखल करेल आणि त्याचा जो काही आर्थिक फायदा या महिलेला या ठिकाणी होऊ शकेल. मात्र हे कागदपत्र मागण्यासाठी जेव्हा ही महिला तिच्या मुलीसह ज्या महाविद्यालयामध्ये पोहोचली होती तेव्हा असभ्य वर्तणूक जी आहे जयेश लोढा नामक या लिपिकाकडून केली गेली आहे. त्या महिलेचा अपमान केला आणि या ठिकाणी चुकीचे शब्द वापरत त्या महिलेच्या मुलीला देखील कार्यालयाबाहेर हाकलून दिलं होतं. त्यानंतर कुठेतरी हे संपूर्ण प्रकरण आता शिवसैनिकांपर्यंत पोहोचलं आणि शिवसैनिकांनी ही टोकाची भूमिका घेतली.
ठीक आहे
जगदीश.
प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.